आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणीच्या श्री शिवाजी विधी महाविद्यालयातील सभागृहामध्ये आज एकोणतीस सप्टेंबर रोजी राज्यस्तरीय शिक्षण परिषद व वार्षिक सर्वसाधारण सभेचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं उद्घाटन आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी डॉक्टर विवेक नावंदर, बी डी धुरंधर, नितीन चंदनशिवे, सुधीर बनाटे, गणेश मांडवी, मंगेश नरवाडे, अशोक गोडबोले, विजय जाधव, परसराम गोंडाने, नागसेन तुरुकमाने, कमल मनेरे, राजाराम इंदवे, शौकत पठाण, मायादेवी गायकवाड, अरुण सांगव आदींची उपस्थिती होती. या राज्यस्तरीय शिक्षण परिषदेमध्ये विविध ठराव मांडण्यात आलेले आहेत. तसंच शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यांसंदर्भात चर्चा करण्यात आली. याचबरोबर परभणी जिल्ह्यातील विविध ठिकाणच्या शिक्षकांचा सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला आहे. यावेळी कास्ट्राईब संघटनेचे सरचिटणीस सतीश कांबळे, दीपक पंडित, संभाजी वागतकर, विशाल प्रधान, राजू कांबळे, अण्णासाहेब जल्लारे, गौतम साळवे, शंकर दांडगे, उत्तम घुगे आदींनी पुढाकार घेतला. परभणी शहर महानगरपालिकेच्या वतीनं स्वच्छतेसोबतच आरोग्य आणि सर्वसामान्य नागरिकांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव व्हावी यासाठी आगळ्या वेगळ्या वॉल पेंटिंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेचं उद्घाटन सहाय्यक आयुक्त सोमनाथ बनसोडे यांच्या हस्ते करण्यात आलं. महापालिकेनं निश्चित केलेल्या ठिकाणी स्पर्धकांनी वॉल पेंटिंग करावयाचे आहे. भित्तिचित्र या स्पर्धेसाठी पांढरा, लाल, पिवळा, निळा, हिरवा, केशरी, काळा असे रंग प्रत्येकी एक लिटर प्रमाणे हे सर्व रंग महापालिकेच्या वतीनं स्पर्धकांना देण्यात येणार आहेत. भित्तिचित्र स्पर्धेसाठी स्वच्छता अभियान, घनकचऱ्याचं उत्कृष्ट नियोजन करावं, ओला सुका व कचरा वेगळा टाकावा, घरातील कचरा घंटागाडीतच टाकावा, रस्त्यावर कचरा टाकल्यास दंडात्मक कारवाई केली जाईल, नळाचं पिण्याचं पाणी वाया घालू नये आदी विषय स्पर्धेसाठी देण्यात आलेले आहेत. लोकसभा निवडणुकीत फेक नरेटिव्हमुळे आपल्याला काही प्रमाणात फटका बसला, त्यामुळं आपण सर्वांनी बाहेर येऊन त्या फेक नरेटिव्हचा सामना केला पाहिजे. विरोधकांना आपण केलेली विविध विकास कामं पचत नसल्यामुळं ते नकारात्मक गोष्टी पसरवत असतात. म्हणूनच विरोधकांचे फेक नरेटिव्ह खोडून काढा आणि महायुतीची कामं लोकांपर्यंत पोहोचवा असं आवाहन गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी केलं. तालुक्यातल्या मानकादेवीतील ग्रामस्थांनी केलेल्या नागरी सत्काराला उत्तर देताना ते बोलत होते. यावेळी प्रधानमंत्री ग्राम सडक योजना अंतर्गत धनगर मोहा ते मानकादेवी रस्ता, ग्रामीण पाणीपुरवठा योजना, जिल्हा परिषद शाळेच्या चार वर्गखोल्या, वॉटर फिल्टर, सिमेंट रस्ता व सभामंडप अशा विविध कामांचं उद्घाटन आणि लोकार्पण आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते करण्यात आलं.
मराठा आरक्षणावर पुन्हा एकदा स्पष्टीकरण, मी आरक्षणाच्या बाजूचा.
सवाल यह है कि मैंने जरांगे पाटिल इनको बहुत स्पष्ट शब्दों में कहा है कि चलो आप बीजेपी के खिलाफ हो, आप हमारे खिलाफ हो, आप कहते हैं कि हमारे कारण नहीं होता है, तो आप जिनको समर्थन दे रहे हो, लोकसभा में आपने आपने समर्थन जिनको दिया, आपके लोगों ने लोकसभा के समय राष्ट्रवादी कांग्रेस का कांग्रेस का काम किया, उद्धव ठाकरे की पार्टी का, चलो उन तीनों से लिखवा लो ना, उन तीनों से लिखवा लो कि अगर हम सत्ता में वापिस आएंगे तो मराठा समाज को ओबीसी में आरक्षण देंगे और उनको मदद कर दो। मनोज जरांगे पाटिल ये कहते हैं कि मुझे ओबीसी में आरक्षण चाहिए। वो रोज मुझ मेरे पर बोलते हैं, वो कहते हैं कि देवेंद्र फडणवीस नहीं देना चाहते, देवेंद्र फडणवीस ने अटकाया हुआ है, देवेंद्र फडणवीस। पहले तो मैंने उनको एक बात साफ शब्दों में कही कि भैया मुख्यमंत्री और दो उप मुख्यमंत्री हम जो निर्णय लेते हैं साथ में निर्णय लेते हैं, कोई अलग निर्णय नहीं है। और मेरे मुख्यमंत्री जिस दिन ये कह देंगे कि उनको कोई मराठा समाज के लिए निर्णय लेना है और मैंने अटकाया हुआ है, उस दिन मैं इस्तीफा भी दे दूंगा और राजनीति से संन्यास भी ले लूंगा।
एकोणतीस सप्टेंबर हा शौर्य दिवस साजरा करण्यात येतो. आज जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा सैनिक कार्यालयात हा शौर्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी शहीद सैनिकांना मानवंदना देऊन वीरपत्नी, वीरमाता, वीरपिता यांना शाल श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं माजी सैनिक, वीरपत्नी, वीरमाता, वीरपिता तसंच सैनिक कल्याण अधिकारी कार्यालयातील कर्मचारी व अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. परभणी शहर महानगरपालिकेच्या वतीनं जिल्हास्तरीय शालेय बुद्धिबळ क्रीडा स्पर्धा वयोगट चौदा, सतरा आणि एकोणीस वर्षीय मुले मुलींची स्पर्धा आज कल्याण मंडपम इथं संपन्न झाली. यावेळी प्रदीप जगताप यांनी बुद्धिबळ स्पर्धेची पाहणी केली. कार्यक्रमाला भगवान यादव, विशाल माने, पी आर जाधव, नितीन इजाते, राजू रेंगे, राजकुमार जाधव, शेख जाहेद उमर, सिद्धार्थ नागठाणकर, संभाजी बिलपे, सचिन बिलपे, शेख हारून आदींची उपस्थिती होती.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
दिव्यांगाची सेवा हीच खरी ईश्वर सेवा असून याच भावनेतून आपण मतदारसंघातील दिव्यांगासाठी विविध उपक्रम राबवत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून अत्याधुनिक पद्धतीची मॉड्युलर हातपाय आणि कॅलिपर साहित्य दिव्यांगाला दिले जाणार असल्याची माहिती आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी दिली. परभणी मेडिकल कॉलेज यांच्या सहाय्यानं भारत विकास विकास परिषद केंद्र आणि Maharashtra natural gas limited C S R निधी अंतर्गत दिव्यांगांसाठी मोफत अत्याधुनिक मॉड्युलर पाय, हात व कॅलिपर वाटप पूर्व मोजमाप शिबिर परभणीच्या मेडिकल कॉलेज इथं पार पडलं. यावेळी आमदार डॉक्टर राहुल पाटील हे बोलत होते.
यावेळी भारत विकास परिषद विकलांग केंद्राचे समन्वयक विनय खटावकर, शिवसेना सहसंघप्रमुख डॉक्टर विवेक नावंदर, संजय गाडगे, सदाशिव देशमुख, अरविंद देशमुख, डॉक्टर आमिर खान, आबासाहेब देशपांडे, सुचिता खटावकर, विशू डहाळे, बाळराजे तळेकर, प्रभू जयस्वाल, तानाजी भोसले आदींची उपस्थिती होती. परभणी शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या परभणी शहर सचिवपदी doctor A P J Abdul Kalam Nagar येथील सामाजिक कार्यकर्ते हिदायत खान गुलाम नबी खान यांची निवड परभणी शहर जिल्हाध्यक्ष जाकीर अहमद खान यांनी केली आहे. जाकीर अहमद खान व शहर कार्याध्यक्ष विकास लंगोटे यांच्या हस्ते हिदायत खान यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. यावेळी साजेद अली, मुमताज कादरी, शेख आवेस, शेख अलीम अहमद आदींची उपस्थिती होती. दक्षिण मध्य रेल्वेच्या वतीनं तीस सप्टेंबर रोजी खासदारांची विभागीय रेल्वे परिषद होणार आहे. या बैठकीत मराठवाड्यातील प्रलंबित विविध प्रश्न, रेल्वेचे प्रश्न खासदारांनी आक्रमक होऊन समस्या मार्गी लावाव्यात अशी विनंती मराठवाडा रेल्वे प्रवासी महासंघाच्या वतीनं विभागातल्या सर्व खासदारांना केली आहे. तब्बल तीन वर्षानंतर दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागानं नांदेड परिमंडळातील सर्व खासदारांची बैठक आयोजित केली. या बैठकीत खासदारांनी महत्त्वाचे मुद्दे मांडावेत अशी अपेक्षा महासंघाच्या वतीनं व्यक्त करण्यात आली आहे. त्यामध्ये नांदेड पुणेकरिता दिवसा चालणारी नवीन गाडी सुरू करणं, नांदेड वास्को गोवा नवीन गाडी सुरू करणं, कोविडपूर्व नांदेड औरंगाबाद इंटरसिटी गाडी पुन्हा सुरू करणं, तसंच पुणे पनवेल गाड्यांना कायमस्वरूपी तीन कोचेस जोडणं आदी मागण्या केल्या आहेत. यावेळी प्राध्यापक सुरेश नाईकवाडे, राजेंद्र मुंडे, बाळासाहेब देशमुख, कदीर लाला हाशमी, माणिक शिंदे, रुस्तुम कदम, राजगोपाल कालानी, दयानंद दीक्षित, विनय विठ्ठल काळे आदींची उपस्थिती होती. संत कबीर यांनी आपल्या दोह्यांमधून विषमता अंधश्रद्धेवर प्रहार केला, माणसाला माणूस म्हणून जगण्याचं तत्त्वज्ञान दिलं असं प्रतिपादन डॉक्टर गंगाधर गळगे यांनी केलं. स्वामी रामानंद तीर्थ हिंदी मराठी ग्रंथालय आयोजित एक दिवस एक पुस्तक उपक्रमाचं बावीसावं पुष्प ग्रंथालयाच्या वाचन कक्षात संपन्न झालं. या उपक्रमात प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर गंगाधर गळगे यांनी साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त नाटककार भीष्म सहानी यांच्या कबीरा खडा बाजार में या नाट्यकृतीचे अंतरंग उलगडले. अध्यक्षस्थानी पुष्पा काला या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून क्षमा बिनायके आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.